म्हणजे एका बाजूला माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा करणं की कंत्राटी पद्धतीने केलं जाणार नाही, परंतु खाजगी अनुदानित माध्यमिक आणि प्राथमिक शाळांमध्ये जी चतुर्थ श्रेणीतली पदं आहेत ही सगळी पदं आजही कंत्राटी पद्धतीने भरण्याचा शासन निर्णय मागे घेतला गेलेला नाही.
मंत्री कुठे आहेत? घ्यायचा म्हणजे घ्यायचा म्हणजे तोपर्यंत काय काय बघायला लागेल ना.
तो घेतला गेलाय की नाही हा माझा प्रश्न आहे.
घ्यायची सुलेख औचित्य आहेत का आपले? हा, घ्या मग.
एका बाजूला बिहारसारख्या राज्याने कंत्राटीकरण रद्द केलं. सभापती महोदया, बिहारमध्ये शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची एक लाख वीस एक लाख वीस हजार पदं भरली गेली.
नाही नाही जरी शिल्लक देऊन ठेवा पण औचित्य द्या. किती आहेत किती बघूया.
त्यातली वीस हजार पदं ही त्या राज्याच्या बाहेरची होती आणि महाराष्ट्रातल्या पंच्याऐंशी जणांना नोकऱ्या लागल्या बिहारमध्ये. बिहारमध्ये लागल्या बनसोडे साहेब, महाराष्ट्रातल्या तरुणांना. आणि आपली एकही भरती सुरू झाली नाही आणि आपण कंत्राटी पद्धत चालू ठेवली आहे. यदि बिहार कर सकता है तो महाराष्ट्र क्यों नहीं कर सकता? नितीश कुमारांच्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या मुलांना, म्हणजे पूर्वी असं व्हायचं की बिहारची जे तरुण महाराष्ट्रात नोकरी, mumbai त नोकरी शोधायला यायचे.
घेते नेक्स्ट मीटिंग.
आता महाराष्ट्रातले तरुण विरोधी पक्ष नेते हे बिहारमध्ये जात आहेत आणि त्यांना पक्क्या नोकऱ्या मिळतात, कायम नोकऱ्या मिळतात, कंत्राटी पद्धतीने नव्हे, शासकीय सेवेत नोकऱ्या मिळतात आणि त्यातले एकोणतीस तरुण तर जाऊन लागू झालेले आहेत, पंच्याऐंशी जणांना शिकून नोकऱ्या मिळालेल्या आहेत.
तुम्ही केलं का निवेदन? नवीन आणलं?
माझी मागणी आहे की बिहारच्या धर्तीवरती कंत्राटीकरणाचा निर्णय पूर्णपणे बंद करावा, सगळ्या शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया ताबडतोब सुरू करावी, ही माझी मागणी या निमित्ताने मी करतो.
तानाजी सावंतांना म्हणून काल जी बैठक झाली तुमच्या अधिकाऱ्यांबरोबर, त्यानुसार ते नवीन निवेदन देणार होते नंदुरबारबद्दलचं. तुम्ही नवीन निवेदन आणलंय का जुनंच आणलं? नवीन आणलं असेल तर मी सांगितलं म्हणून.
आणि बेरोजगारांमध्ये जो असंतोष वाढतोय त्याच्यामध्ये त्यांना जर हे करायचं असेल तर राज्यातली एकूणच भरती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. आणि सभापती महोदय, परवा तुम्ही मला आवर्जून सांगितलं होतं महिलांच्या आरक्षणाबद्दल. बिहारमध्ये पन्नास टक्के आरक्षण महिलांना दिले नोकऱ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये. आता जवळपास एक लाख याच्यापैकी सत्तावन्न हजार महिला नोकरीला लागल्या. मग आपल्या महाराष्ट्रात हे का होऊ नये, तोही मुद्दा आहे. या सगळ्या मुद्द्यांकडे लक्ष वेधण्यासाठी टू एटी नाईनचा मी मुद्दा उपस्थित केलाय. माझी विनंती आहे की चर्चा होणार नाही, आपण आधीच निर्णय दिलेला आहे, परंतु याबद्दल, कारण आता उद्याचा दिवस संपेल, किमान एक निवेदन करण्यास सरकारला सांगावं एकूण वस्तुस्थिती काय आहे, आपली किती मुलं तिथे गेली, किती लागली आणि आपण काय करू शकत नाही, आपण काय कंत्राटीकरण माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानंतरही चालू ठेवलेलं आहे, याबद्दल खुलासा होण्याची आवश्यकता आहे. माननीय सभापती महोदया, आपण आग्रह धरला होता, आपण स्वतःच जर शासनाला सांगितलं की याबद्दलचं निवेदन करा तर ते निवेदन येऊ शकेल.
जमा करा. सगळ्या लक्षवेधीची ओळींनी लिस्ट करून गेलेत मंत्री ते स्वतः स्वतःचे काय पण.
एवढीच मागणी मी या निमित्ताने महोदया आपल्याला करतो.